लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान तरुणी गर्भवती राहिल्यानंतर तिच्या नकळत रबडीमध्ये गर्भपाताची गोळी मिसळून जबरदस्तीने गर्भपात केला. हा धक्कादायक प्रकार हिंजवडी येथे घडला आहे. आदर्श मेश्राम अठ्ठावीस, राहणार लक्ष्मी चौक, हिंजवडी, मूळ राहणार बल्हारशाह, जिल्हा चंद्रपूर असे आरोपीचे नाव असून एका अठ्ठावीस वर्षीय तरुणीने सोमवार दिनांक सात हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदर्श मेश्राम याने लग्नाचे आमिष दाखवून संबंधित तरुणीशी वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. यामध्ये ती गर्भवती राहिल्यानंतर तिच्या संमतीशिवाय नकळत रबडीमध्ये गर्भपाताची गोळी मिसळून ती खाऊ घातली. त्यामुळे तिचा गर्भपात झाला. त्यानंतर तिला लग्न करण्यास नकार दिला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडितेने पोलीस ठाण्यात धाव घेतली. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.